नमस्कार, तर आता आम्ही चाललेलो आहेत गवार खुरपायला. घरची सगळी कामं आवरून आता गवार खुरपायची आहे. सो आता बघा, हे आंब्याचे झाड मी लावलेले. आमचे कांदे टाकले त्या वावरातून चालले. तर याच्यात कांदा तर नाही, पण हरभरा उगवलाय. आणि हे बघा, कांदे पण उगवायला लागलेले आहेत इथे पण, इकडे नाही पण इथे जवळून दाखवतो. इथं इथे म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी कांदे उगवायला लागले. ऊन तर आज चांगलंच चटकलं. याच्यात आता लावायचे गवार खुरपायला. हे आहे आमचा भुईमुग. भुईमुग जर आता पातळ झालाय. हा आहे घेवडा आणि भुईमुगात घेवडा लावलाय, त्याला पण आता फुलं आलेली. हरभरा पण उगवला. काय काय रानात हरभरा होता, त्याच्यामुळे हरभरा उगवलाय. आणि ही आहे साधी गवार. गवारीचे पण दोन टाईप असतात, इलायती गवार, एक साधी गवार. ही साधी गवार आहे. कुठं साधी गवार लावली, कुठे घेवडा. हा बघा मुळा, त्याला कीड लागली, एक दोनच लावले त्याच्यामुळे काही. सो याला मी आता उपटते. बघा, आहे की नाही छान गावरान मुळा आहे. चला, इथे एक अजून इथे मळा, इकडे इथे खुरपताना आम्हाला माहितीच नव्हतं की हा मुळा आहे. सासूबाईंनी टाकला होता, तर ती माहिती नसल्यामुळे बराच निघाला. आणि आता इथे थोडासा राहिला आहे दुपारच्या जेवणासोबत खायला. खूप छान लागतो गावरान मुळा. पण तिखट लागत नाही, म्हणजे जरासं आंबट, जरासं गोड असा लागतो. बघा आमच्या इकडचं माळाचं वातावरण. माळच आहे पण खूप छान वाटतं इकडं. म्हणजे आमचं घर असं काही व्यवस्थित नाही आहे, एकटंच आहे माळात. म्हणजे घर आहेतच पण जरासे लांब लांब आहे, पण भारी वाटतं. कुणा गाड्यांचा गोंगाट नाही, कुणाचा कालवा नाही, मस्त.
हे बघा, संध्याकाळच्या इथं भिजायला किंवा दिवसा उन्हाचं बसण्यासाठी खाली बैलगाडी त्याला वरती जसं बनवलंय बसण्यासाठी, म्हणजे लहान मुलांना बसण्यासाठी. आम्ही जवळ ती छान वाटते ते. भुईमुग कोणचा असतो?
गुलाब.
तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.